मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटाची दुरावस्था झालेली आहे. पहिल्याच पावसामध्ये घाटाची गॅबियन वॉल ही खचलेली आहे. काही ठिकाणी महामार्गाला तडे सुद्धा गेलेत. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं कामही सुरू आहे. मात्र हे काम सुरू असतानाच ही माती या ठिकाणची काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं वाहून गेली होती. त्यामुळे या कामाचा दर्जा सुमार आहे का असा सवाल इथल्या स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. तर मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटाची दुरावस्था झालेली आहे. पहिल्याच पावसात ही दुरावस्था झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. दोन दिवसांपूर्वीच या ठिकाणची मोठ्या प्रमाणात माती वाहून गेली होती. संरक्षक भिंत सुद्धा तुटली होती. त्यामुळं कोणत्या दर्जाचं काम केलेलं आहे असा सवाल उपस्थित केला जातोय.
आता सतरा वर्ष काम चालू आहे, पण अजूनही पूर्ण झालेलं नाही. पण त प तरी पण आता चिपळूणवासियांना खूप गरजेचं आहे. आम्हाला आता याचा चिपळूण, खेड, दापोली या साईडला जातो आम्ही, तरी पण आम्हाला इथं प सामना करावा लागतो.
आत्ताची जी परिस्थिती झाली आहे चौपदरीकरणानंतर, ती अक्षरशः कधी इथे दरड कोसळेल किंवा माती खाली जाईल किंवा भराव खचेल याची सतत भीती असते. त्यामुळे आम्ही रस्त्यावरनं रात्रीच्या वेळेस तर प्रवास करण्याचं आम्ही धाडसच करत नाही की रात्रीचा शक्यतो परशुराम घाट आम्ही टाळतो आणि दिवसासुद्धा जेवढं लवकर हा घाट पार करून जायला जाता येईल तेवढं आम्ही जात असतो. वास्तविक शासनाने या ठिकाणी योग्य उपाययोजना करणं गरजेचं होतं, परंतु जो काय भराव केला तो सातत्याने रस्त्याला बघितलं तर खूप भेगा पडल्यात. सात कधीही तो भाग खाली ढासळेल अशी आम्हाला भीती वाटत राहते.
जरा लवकर काम केलं गव्हर्नमेंटने, फास्ट हात चालवला की जरा चांगलं वाटेल, कारण हा रस्ता येण्या जाण्याचाच रस्ता, रोजचा रस्ता असतो आमचा. कसं इकडनं आमचे कस्टमर्स काही असतात किंवा कोणाला काही भेटायचं असतं, आम्ही त्या साईडला जात असतो, दापोली खेड साईड. तर हा रस्ता नेहमीचा असल्यामुळे इकडे आम्ही जेव्हा आधी यायचो तेव्हा थोडं इकडनं गाडी चालवताना आम्हाला थोड्या भीती वगैरे वाटायची. आणि आता कसं होतं, गव्हर्नमेंटने काम केलं आणि हा रस्ता पण बंद आहे, त्यामुळे इकडे पाठी पाठी जरा वाहतूक कोंडी होत चालली आहे. आणि आता नवीन काम जेव्हा गव्हर्नमेंटने करतं, फक्त एवढंच सांगणं आहे की लवकर काम संपावं.